सहकार महर्षी अगस्ती कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर यांच्या वाढदिवसानिमित्त अकोले शहरात भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीनं आज या कबड्डी स्पर्धांचे आयोजन करण्यात आलं आहे पारनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार निलेश लंके यांच्या हस्ते या कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन आज संपन्न झाले तसेच केक कापून सीताराम पाटील गायकर यांचा वाढदिवस कार्यकर्त्यांकडून साजरा करण्यात आला आमदार निलेश लंके यांनी शेताराम पाटील गायकर यांना केक भरवत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या यावेळी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते या जिल्ह्यात सहकार टिकून ठेवण्याचं काम गायकर साहेबांनी केले तर गायकर साहेबांनी किंग नाही तर किंगमेकरची भूमिका बजावली असं मत आमदार निलेश लंके यांनी व्यक्त केलं प्रतिनिधी गणेश आवारी एच मराठी अकोले अहमदनगर युवक काँग्रेसवर आदर्शी शिक्षा मंडळाच्या वतीने आपले सर्वांचे नेते आज सीतारमजी पाटील गायकवाड साहेबांच्या वाटणी त्याच्या निमित्ताने भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलं जातो सर्व आमच्या युवक मित्रांना खऱ्या अर्थाने धन्यवाद होते पण आपल्या नेत्याचा वाढदिवस कसा साजरा झाला पाहिजे त्याने खऱ्या अर्थाने या जिल्ह्यामध्ये अनेक मैदाने गाजवले असे आपले सर्वांचे नेते त्यांचा वाट दिवस सुद्धा त्यांना साहजचा असा साजरा झाला पाहिजे त्यामुळे आमच्या युवकांनी खऱ्या अर्थाने कबड्डी स्पर्धा आणि कबड्डी हा खेळ म्हणजे एकदम आता सध्याच्या कालखंडामध्ये नावाजलेला खेळ म्हणून त्या खेळाकडे पाहिलं जातो एवढं त्या कबड्डीच्या या जिल्हा स्पर्धा या ठिकाणी घेतलेल्या आहेत म्हणजे गायकार साहेब खऱ्याचने बोलायचे म्हणतात खऱ्या अर्थाने या जिल्ह्यामध्ये सरकार टिकून ठेवण्याचे काम केलं तर ते म्हणजे गायकांनी आणि इतक्या आदर्श म्हणजे जिल्हा बँकेचे जर का कारभारतात म्हणजे इतक्या आदर्शपणे तो त्या ठिकाणी जिल्हा बँक चालू व्हायचं काम केलं या अकोला चालूच्या सुद्धा सरकारी संस्था खऱ्या असानी इतक्या अतिशय चांगलं पद्धतीने चालू होण्याचं काम गायचं काय म्हण या ठिकाणी केलेलं नाही एक आदर्श व्यक्ती म्हणतो म्हणून त्यांच्याकडे आज आपण सर्वजण पाहत असतो दुसरा माझा मोठा संदेश सुद्धा जर एकत्र असला तरी श्री साहेबांच्या खऱ्या अर्थाने ज्या ज्या नेतृत्वाचा आपण आदर्श करतो आणि त्यांचा आदर्श घेऊन काम करतो त्यामध्ये गायकर साहेबांचे नेतृत्व त्यांचा आदर्श आणि त्या आदर्श नेतृत्व मी तरी माझ्या राजकीय कालखंडामध्ये पाहिलेलं असेल म्हणजे एकदम सज्जन सेजोळ आले कोणाला कधी रागून सुद्धा बोलणार नाही एकदम म्हणजे गीत भाषे पण कामकाज एकदम आसूक आणि नेहमी प्रत्येकाला मदत करण्याची भावना त्या ठिकाणी असते अनेकांना अनेक आमचा सारखं करून आणला त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्याची काम त्या ठिकाणी गायकर साहेब करत असतात मला सुद्धा ज्या ज्या एखादा राजकीय पेस निर्माण होतो त्या ज्या वेळेस सुद्धा मी खऱ्या अर्थाने मार्गदर्शन घेत असतो आणि त्या आदर्श आणि उत्कृष्ट त्या ठिकाणी मार्गदर्शन करणारे नेतृत्व आणि त्यांचा मला एक दोन तीन दिवसापूर्वी आमच्या काही कार्यकर्त्याचा फोन आला आरोपीचा फोन आला की साहेबांचा वाट देऊ तर तुम्ही त्या स्पर्धेला आलं पाहिजे आज माझा मुंबईला काही कार्यक्रम मी निवेदन घेते पण म्हणलं ते कार्यक्रम कॅन्सल झाले तरी चालत आहे पण साहेबांच्या वाट देऊसा जायचं कबड्डीच्या स्पर्धेला जायचं कारण हा या कार्यक्रमाला येण्याचा आम्हाला त्या ठिकाणी म्हणजे आम्हाला सुद्धा अशी सुप्त होती तर साहेबांच्या कुठल्या तरी एखाद्या कार्यक्रमाला आपण त्या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवायची त्यामुळे आज या ठिकाणी येण्याचा योग आला आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आमचा या युवकांनी स्पर्धा त्या ठिकाणी कबड्डीचा भरवल्या आहे तर आज गायकर साहेबांना वाढदिवसाच्या सदिच्या शुभेच्छा देत असताना आई तुळजा भवानीला आगस्ती कृष्णला पंढरीच्या पाठोराजाला प्रार्थना करतो की आमच्या या नेतृत्वाला आमच्या या मार्गदर्शकाला उदय राहिले आणि त्यांच्या इच्छा अपेक्षा तर सर्व पूर्ण झालेले होते काही व्यक्ती ते इतर अडचणी पण राहिले आहे त्याला काय करायला हे काय कधी कधी साहेब म्हणतात ना हे भाग्य भाग्यात काय तुम्ही आमच्या सारखे बरेच आमदार घडवले साहेब म्हणजे बऱ्याच वेळा तिथे सांगतो तुम्हाला

मार्गदर्शनाखाली ते सुधार राष्ट्रवादी काँग्रेस आदर्श केला